नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने आजच्या या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो. आजचा विषय जसा आपण परवा दिवशी बघितलं की मराठवाड्यामध्ये बीडमध्ये ज्या पद्धतीनं बीड असेल किंवा नांदेडच्या घटनांवरती आपण कार्यक्रम घेतला होता, तसंच आता फलटण तालुक्यामध्ये आप्पासाहेब तांबे किंवा तांबे कुटुंब जे आहे, जे फौजी कुटुंब आहे, त्यांचं घर जे आहे ते परस्परच पाडण्यात आलेलं आहे. तर ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की धनगर जमातीच्या मेंढपाळ असो किंवा कोणी सातत्याने वेगवेगळ्या भागात होत असलेले हल्ले असतील, अन्याय असेल, त्याला वाचा फोडायचं काम आपण चॅनलच्या माध्यमातून सातत्याने करतोय. समाजाची भूमिका, समाजाच्या न्याय हक्कासाठी लढायचं काम जे आहे ते या माध्यमातून सुरू आहे. आणि म्हणून आज आपण ज्या आपल्या फौजी बांधवांचं घर पाडलं गेलेलं आहे ते नेमकं त्यांच्यावरती कसा अन्याय झालेला आहे, जाणीवपूर्वक त्यांना कसा त्रास देण्याचा प्रयत्न झालेला आहे, काय काय घडामोडी घडल्या, काय कारण आहेत आणि नेमकी स्थिती काय आहे सध्याची, हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. खरं तर आपण बघितलं असेल, अन्यायाविरुद्ध पेटून उठण्यासाठी ज्यांची आपण प्रेरणा घेतो, स्वर्गीय बापूबीर वाटेगावकर, या ठिकाणी आपल्या सर्वांना कल्पना आहे की त्या विचारांचे, त्या कार्याचे आपण वाहक आहोत. आणि नेमकंच महाराष्ट्रामध्ये अशा काही सातत्याने घटना ज्या आहेत घडतायत आणि मग त्याच्या विरोधात आपण आवाज उठवलं पाहिजे आणि ती आपली नैतिकता आहे, ती आपली जबाबदारी आहे आणि समाज नेहमी न्यायाच्या बाजूने वागलेला आहे, राहिलेला आहे. तर यावेळी जे अन्याय झालेला आहे तांबे साहेबांच्या कुटुंबावरती, तांबे साहेबांचं घर पाडलेलं आहे. मी त्यांनाच बोलतं करणार आहे, जाणून घेणार आहे नेमकं काय घडलंय, जेणेकरून अशा पद्धतीची महाराष्ट्रामध्ये कुठेही कृत्य होऊ नयेत. तांबे साहेब, तुमचं स्वागत आहे चर्चेमध्ये आणि मी तुम्हाला विनंती करेल सर्व घटनाक्रम सांगा. तत्पूर्वी कार्यक्रम पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे, कार्यक्रम जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत शेअर करा की जेणेकरून आपल्यावरती, आपल्या बांधवांवरती महाराष्ट्रात उद्याच्या काळात या जागृतीच्या माध्यमातून कुणीही हल्ला करायचं म्हणा, अन्याय करायची हिंमत करणार नाही. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे. आणि तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून कळवा. मी तांबे साहेबांच्याकडे जातो. तांबे साहेब, काय घडामोडी झाल्या, काय झालं नेमकं?
नमस्ते सर्वांना. जय मल्हार. अ, सब काय दोन हजार सतराला त्यांना घर पाडायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर मग आपण आपण केस दिली. तर मग अ, ते केस चालू होती कोर्टात. कोर्टात चालू असताना आप- म- आम्हाला धमकी आल्या की आम्ही घर पाडणार आहे, घर पाडणार आहे म्हणजे तीस तारखे अ, साधारण दहा तारखेच्या आसपास धमकी आल्या. आम्ही वकिलामार्फत त्यांना एकोणीस तारखेला नोटीस पाठवली. ते त्यांच्या हातात पडलं. त्यांच्या हातात पडल्याच्या नंतर घराला काही इजा करू नका, काय करू नका म्हणून, तरी त्यांना तेवीस तारखेला आई घरात होती, फलटणला होतो, आईला केस बाहेर काढलं. पहिल्यांदा बाहेर करून शिव्या गाळी केल्या, बाहेर निघाला म्हणून बाहेर काढलं आणि डायरेक्ट मागणं लावलं घरावर आणि डायरेक्ट मागचं भिंत पाडले आणि आईला तिथनं हाकलून दिले शिव्या गाळी करून. मग मला मी आता माझं वडील बावीस वर्ष सर्व्हिस केलं. धनगर शक्ती चॅनल परत धनगर विनामूल्य सेवा असे कुठं लुटमार होतो, कुठं एजंट पैसे असे कितीतरी लोकांना मी मदत केली. परत लोकांना नांजी देवका त्यांना माझा पुण्यात सत्कार घेतला होता. मी समाजासाठी किती लोकांचे मी स्वतः खर्चात लग्न करून दिले. तर मला काही न्याय मिळाला नाही, काही नाही. एक तर एवढं सर्व काम करून
तुम्ही मायक्रोफोन तुमचे आहेत ना, हेडफोन बंद करा, ब्लूटूथ बंद करून टाका.
हा
स्पष्ट असं जरी बोललं तरी आवाज येतो चांगला.
हा करतो.
ते ब्लूटूथ बंद करा, नाहीतर आवाज यायचा नाही. ब्लूटूथ बंद करून टाका. आवाज आपला स्पष्ट येत नाही असं अनेकांचं म्हणणं आहे. त्यामुळे तुमचं म्हणणं काय आहे ते लोकांना समजणार नाही. परंतु तत्पूर्वी मी आपल्या हा येतोय.
हा, येतोय आवाज.
काय जे म्हणणं असेल, कोणी केलं, कोण आहे त्याच्या पाठीमागं, हे देखील सगळ्यांना समजलं पाहिजे. आणि सर्वांना विनंती करेल, अशा पद्धतीनं आपल्या समाज बांधवांच्या व्यथा वेदना आपण मांडत असतोय, त्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याची जबाबदारी तुमची माझी आहे, एवढं मी आपल्याला आवर्जून सांगेल. आणि मी तांबे साहेबांना त्यांचं म्हणणं मांडायची या ठिकाणी विनंती करतो.
त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशन दखल घेतली नाही. तेवीस तारखेला घर पाडायला चालू केलं की त्यांना सांगितलं आम्हाला तुम्ही काय घडलं, कसं घडलं हे आम्हाला तुम्ही लेखी स्वरूपात दिले. आता एवढं गुन्हा घडतोय, घर पाडतोय म्हणलं लेखी द्यायचं काय गरज आहे म्हटलं साहेब. मग दुसऱ्या दिवशी काय माध्यमातनं वर इकडं तिकडं फोन करून मग दुसऱ्या दिवशी गुन्हा दाखल केला. तर त्यांना त्या गुन्ह्याला बी न जुमानता त्या लोकांना घरात असणारं भांडी कुंडी सामान ते सुद्धा उचलून नेलं. हे स्वतः पी आय साहेबांना बघितलं तरी काही न्याय मिळाला नाही, काय नाही. जर हे असंच घडत गेलं तर काय आता अं, ह्याच्यात सुद्धा अं, लोणंदला सुद्धा बाळू पाटलाच्या वाडीत तिथे प्रकार घडला. तर ते पोलीस स्टेशनला ती लोक गेली तेव्हा मी स्वतः तिथे हजर होतो. पोलीस स्टेशनला त्यांची तक्रार घेत नव्हती. तर धनगर समाज बांधवांना रस्त्यावर आंदोलन आल्या चौकात आंदोलन करावं लागलं, रस्ता रोको करावा लागला. ज्या वेळेला रस्ता रोको केला त्या वेळेलाच त्यांना दखल घेतली आणि गुन्हा दाखल केला. ही असं किती दिवस असं करायचं, असं किती दिवस अन्याय सहन करायचा. आता आम्ही गुराच्या गोट्याच्या तिकडे राहायला गेले ते आई वडील. म्हणजे असं जर किती दिवस सहन करायचं, जर समजा असं जर एक जर नाही झालं तर असा अन्याय होतच जाणार. मध्यंतरी फलटणला तो अन्याय झाला, फलटणला मेंढपाळांची टोपी फुटली, नायकबोमवाडीत अन्याय झाला, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, त्यांच्यावरच आणखी त्यांनाच मारून त्यात एक डेट झालं. असं समाज बांधवावर कितीतरी प्रकार चालू आहेत, कितीतरी. मग असे सर्व बाकीच्या सर्व सर्व समाजात एकी होती, लगेच सर्व पेटून उठतात. मग आपल्यात का असे उठत नाही ते? असं प्रत्येकावर अन्याय आपण बघतच राहायचं का? काहीतरी न्याय मिळाला पाहिजे. आज माझी आई वडील जवळजवळ आज किती दिवस एकच टाइम जेवत्यात, ती बी एखादी चपाती खात्यात, आज मरणाच्या वाटेवर आहेत, तरी काही नाही, तहसीलदार नाही, काही नाही, कुणी दखल घेतली नाही, कुणी काही नाही. आता ते काल हे दिले, पत्र दिले, तेरा तारखेला निषेध मोर्चा काढायचं.
ओके. नेमकं कोण करतंय अन्याय? कोणाच कोण आहे याच्या पाठीमागं? कोण सूत्रधार आहेत?
ह्याच्या मागे सूत्रधार म्हणजे कारण एवढं एकोणीस तारखेला त्याच्या हातात नोटीस पोचलं, ज्यानं घर पाडलं त्यानं त्याच्या हातात त्याचं प्रत, त्याच्या सहीची एकोणीस तारखेची प्रत आपण पोलीस स्टेशनला दाखल केली. केल्याच्या नंतर नोटीस हातात गेलं. एवढं सर्व माहिती असताना जाणीवपूर्वक आणि कल्पना सर्व असताना तरी सुद्धा काही सुद्धा पोलीस स्टेशन हे करत नाही. म्हणजे शंभर टक्के राजकीय ह्याच्यात हस्तक्षेप आहे का तर आहेच. पोलीस स्टेशन अजिबात काय दखल घेत नाही, काही नाही, काय नाही.
ओके.
आपल्या बाजूने कोणच उभं राहत नाही, कोणच. कारण आपले जे नेते मंडळी काय काय आहेत हे त्यांच्या दावणीला बांधले गेलेत आणि त्यांना म्हणाले गेले की ते म्हणतात मग जागा त्यांची, मग हे त्यांच्या, अहो सर्व खरे जागा त्यांची, चौथी पिढी चालली. आणि ज्यानं घर पाडलं त्याच्या वडील सरपंच होता जवळजवळ एकोण ब्याऐंशीला ब्याऐंशीला सरपंच असताना त्यांना पत्र दिले स्वतः की बाबा घर इथं बांधकाम करा, त्यांना पाया खांदलाय, त्याचा आपल्याकडे पुरावा आहेत सर्व. घर बांधतानाचं परमिशन घेतलेलं पुरावा आहे त्या चुलत्याचं. एवढं पुरावा असताना पण जर असा अन्याय होत असेल आणि आपला म्हणजे अशा अनेक घटना आहेत, अनेक घटना आहेत, कितीतरी समाज बांधव अशा इतक्या घटना आहेत की अत्याचार किती, काय किती, मुलींची छेडछाड किती. ह्या गजानन चौकात मागल्याच आठवड्यात आपल्याच धनगर समाजातली मुलगी, आता गाव सांगत नाही, नाव सांगत नाही, त्या मुलीची छेडछाड केली. मी स्वतः होतो ते मिटवायला, हे करायला, तर शेवटी माझ्यावर दबाव आला. मग जर समजा आपली जर एकी जर नाही झाली तर आपण किती दिवस असं बघत बसायचं, किती दिवस ही सहन करत बसायचं.
मी स्वतः पत्रकार असताना, माझं वडील माजी सैनिक असताना जर ही अन्याय होत असेल, तर ह्याच्यापेक्षा दुर्भाग्य काय, ह्याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं? शेवटी नाही जर आपण आवाज उठवला, नाही जर समाज बांधवांना जर अ, असं जर अ, साथ नाही दिली, तर शेवटी होईल ही होईल, पण वेळ ही प्रत्येकावर येणार, प्रत्येकावर येऊ शकते. असं प्रत्येक जण म्हणणार ना, प्रत्येक जण म्हणत गेला जाणार, की जाऊ द्या, जाऊ द्या. पण ही ह्याच्यापेक्षा वाईट काही असू शकत नाही. इतकं वाईट आहे, इतकं वाईट आहे. मला तर मी जिवंत असून मेल्यासारखं आहे आता माझ्या आई-वडिलांच्याकडे बघून. वडिलांना सांगितलं मी बावीस वर्ष बावीस वर्ष मला ही काय बघायला मिळालं.
आणखी मला वाटतंय अजून एक तालुक्यातली घटना कानावरती आली होती. तालुक्यातले ज्येष्ठ नेते जे आहेत बुरुंगले, बुरुंगले साहेबांना देखील मारहाण झाल्याची घटना जी आहे ती देखील ऐकण्यात आली होती. म्हणजे ज्या प्रकारे तालुक्यामध्ये वातावरण आहे हे सबंध महाराष्ट्रामध्येच अशा पद्धतीचं चित्र दिसतंय. एकूणच असंघटितपणा असल्यामुळे आपल्या लोकांना मारहाण केली जाते, आपल्या लोकांना दमदाटी केली जाते, आपल्या लोकांच्या बाबतीमध्ये नेहमी अन्यायकारक भूमिका घेतल्या जातात. शासन प्रशासन पातळीवरती देखील तशाच पद्धतीचं होताना दिसतंय. असंच काहीच चित्र झालेलं दिसतंय. नितीन सुळ देखील आहेत बरोबर, त्यांचं स्वागत कार्यक्रमामध्ये. अजून काय परिस्थिती वाटते तुम्हाला की काय ह्याच्या मागून कोण राजकारण चालवतंय, कोण तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतंय आणि जमिनीच्या बाबतीमधले जो काही विषय आहे तो नेमका काय आहे?
नाही का कारण आता जे बघितलं, आता पिंपरच्या तिथं पाठीमागं एक अ, दीड महिन्यापूर्वी आपली तिकडून बकरी येत होती आपल्यातली समाज बांधवाची इकडच्या अ, मला वाटतंय इथंच लोणंदच्या इथं कुठलंतरी गाव आहे त्यांचं. तर मला तिथनं फोन आला, तर मी लगेच गेलो, तर बकरी येत होती. तर लोकांना डायरेक्ट त्या अ, माणसाला मारून बकरं उचलून नेलं. माझ्यावर लोकं अशी धावून आली होती. पण मी दाखवलं आयडेंटिटी असं आहे, तसं आहे, असं हे करून मला मारलं नाही, मारहाण नाही केली, काय नाही. पण बकरं नेलं. म्हणजे दहशत ही एवढी दहशत आहे, त्यांना माहिती आहे धनगर समाज काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. मग कायदा हा फक्त धनगर समाजानेच पाळायचा का? कायदा फक्त कायद्याची भीती फक्त धनगर समाजानेच घ्यायची का? कारण ह्याला कारण फक्त आपले नेते मंडळीत. आज बुरुंगले सर आतापर्यंत मी स्वतः पंधरा दिवस पंधरा दिवस मी आपल्या धनगर समाजाला आरक्षण मिळावं म्हणून फलटण तहसील कार्यालयाच्या समोर पंधरा दिवस मी, रजनीकांत खटके, आम्ही दोघं जण पंधरा दिवस इथं उपोषण केलं. मुंबईला उपोषण केलं, हायकोर्टच्या तिथं उपोषण केलं. त्याचं फळ मला हे देतात का समाज बांधव?
समाज बांधवांना एवढं करून समाजासाठीच केलं ना, मी समाजासाठीच केलं, उपोषण केलं, हे केलं. परत आणखी समाजासाठी मी शिरवळचे असे कितीतरी उदाहरण आहेत. शिरवळची एक मुलगी अपंग, मी स्वतः पैसे घालून मी लग्न लावून दिलं. अशा चार पाच मुलींची मी लग्न लावून दिले. असे वधूवर सूचक बारा वर्ष झालं धनगर समाज वधूवर सूचक चालवतोय. कोणाला अडचणी आल्या काय आल्या तरी मी केस होऊ नये काय होऊ नये, भांडणं झाले ते खालच्या खाली मिटवायचा प्रयत्न करतोय. ती समाजासाठी जर एवढं मी करतोय की समाजाला माहिती असून तरी सुद्धा आपल्या समाजाची काय नेते मंडळी राजकीय पुढाऱ्यांच्या दावणीला बांधली गेल्या तर त्यांना झोपच स्वांग घेतले. समाज बांधवांनो, मला फक्त एकच सांगायचे, झोपलेला माणूस जागा करता येतो पण झोपच सोंग घेतलेला जागा करता येत नाही. या समाज बांधवांच्या पशी मी गेलो, त्यांना मी सांगितलं, म्हणजे मेन मेन नेते त्यांना मी सांगितलं असा समाजावर अन्याय झालाय. तर त्यांना मला काय सांगितलं, तुम्ही कुठल्या पुढाऱ्याचं, तुम्ही कुठल्या राजकारणाचं काम केले, कुठल्या राजकारणात तुम्ही कुणा कुठल्या पक्षाचं काम केले आणि मग तुम्ही असं विरोधात काम करताय. आता पत्रकारांना कुठला पक्ष असतो का? बरं, समाज मी ज्या वेळेला धुळदेव मध्ये बकरीवाल्या त्या मराठा समाजाच्या कुटुंबानं, मराठा समाजाच्या त्या लोकांना बकरीवाल्या हल्ला केला, त्यावेळेला मी त्यांना विचारायला गेलो का? मी त्यांना तीन दिवस जेवण बिवण पुरवलं, पोलीस स्टेशनला त्यांच्या बाजूनं रातभर ते मी तिथं थांबलो, ते सांगतील बी. परत तुम्हाला सांगतो इथं कोणचं गाव बघा फलटणच्या खाली, माझ्या लक्षात नाही गावला, मग तिथलं पोकळे म्हणून आहेत बघा, पोकळे, रामभाऊ पोकळे काय त्यांचं नाव आहे, त्यांना मला फोन केला सहकार्य करा म्हणून. मी रात रात बसून काढली. मग मी त्यांना विचारलं का की तुम्ही कुठल्या पक्षाचं काम करता, तुम्ही कुठल्या पार्टीचं काम करता? हम्म म्हणजे ही फक्त आपल्यातच चाललंय, फक्त धनगर समाजात चाललंय, बाकी कुणाच्यात नाही चाललेलं. हे असं जर असेल तर ह्याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं? आज सर्व समाज बांधवांच्या बहिणी आहेत, कोण भाऊ आहेत, शाळेत आहेत, तिकडे आहेत, तिकडे आहेत, आज खोटे गुन्हे दाखल होतात. पोलीस प्रशासन एकही टक्का मदत करत नाही, एकही टक्का. काल डीवायएसपी साहेबांना भेटलो, डीवायएसपी साहेब म्हणले अटक त्यांना करता येत नाही. अहो साहेब म्हणलं घर पाडलं ते पाडलं, पोलीस स्टेशनला गावातल्या लोकांना कळवलं तरी पोलीस स्टेशननं काही सुद्धा एकही टक्का नाही सहकार्य केलं. आम्हाला सांगितलं, त्यांना सांगितले घर पाडायचं थांबवायला, आता काय पाडणार नाही ती. पण दुसऱ्या दिवशी घर उद्ध्वस्त केलं आणि घरात असणारं सामान काय पेटी होती त्यात काय यायचं डाग होतं, कपडा लत्ता असणार, तिथं काही राहिलं नाही, सर्व नेलं, फक्त मातीचा ढिगारा दिसतोय, सर्व नेलं. ह्यांना चोरीचे परत केस सुद्धा घेतले नाही.
मग आता पुढं कसं लढणार आहेत, काय करणार आहेत, पुढचं समाजातल्या लोकांचं काय म्हणणं आहे, तिथल्या स्थानिकांचं पुढचं नियोजन काय आहे, कसं लढणार आहेत?
आता पुढचं नियोजन काल कालही दिले प्रांत साहेबांना, डीवायएसपी साहेबांना तेरा तारखेला निषेध करायचं निवेदन दिले. तेरा तारखेला निषेध असेल, त्यात काय न्याय भेटते काय. दुसरी गोष्ट आणखीन दहा तारखेला जनता दरबार आहे आमदार साहेबांचा. आमदार साहेब स्वतः आपल्या कार्यकर्त्यांना फोन केला. आमदार साहेब स्वतः धनगर समाजामध्ये ते खाटीक आहेत, तर खाटीक असून त्यांना धनगर समाजाचा मी आमदार आहे म्हणून अशी त्यांना समाजाची मतं घेतली. वाटा भरून वाटा भरून सांडत होती, एवढं समाजानं मतदान केलं. आणि आमदार साहेबांचं हे असं वाक्य आलं की कुठल्या बूथवर काम केलं तांब्यांना, माझं कुठं काम केलं. हे संतोष ठोंबरे साहेबांना फोन लावल्यावर त्यांना ही वाक्य केले त्यांना. त्याच्यानंतर मग त्यांचा जनता दरबार आहे आता दहा तारखेला. मग मी तीन तारखेला तिथं घडलेल्या घटनेची सर्व एफ आर आय कॉपी, आपलं उतार, एकोणसाठचा उतारा, घरपट्ट्या, त्याच्यात चुलत्यानं चुलता सरपंच असताना ते आपल्याला परमिशन दिलेलं बांधकामाचं ती ते पत्र ते दिलेलं त्यांना ते पत्र, परत लाईट बिल, हे सर्व तिथं त्याला जोडून दिलंय मी. परत त्याला एकोणीस तारखेला हातात नोटीस गेलेलं ती बी त्याची बी झेरॉक्स काढून दिली. त्याची पोच आलेली वकिलांच्याकडे घेतली, त्याची झेरॉक्स काढून दिली. मला दहा तारखेला काय न्याय देते ही बघून समाज बांधवांनी सांगितलं काय काय की तेरा तारखेला आपलं निषेध मोर्चा घेऊ, दहा तारखेचा काय हे होतंय बघून तेरा तारखेला आपण सोमवारी निषेध मोर्चा घेऊ, असंही आताही चाललंय बघा.
ओके, ठीक आहे. तर ही सगळी परिस्थिती आपल्याला सगळ्यांना विचार करायला भाग पाडणारी आहे. ज्या घटना घडतायत महाराष्ट्रामध्ये, जागरूक बांधवांनी आता पुढं आलं पाहिजे. समाज संघटित करण्यासाठी, जागरूक करण्यासाठी, प्रबोधन करण्यासाठी खरं तर आपण सगळ्यांनीच मेहनत घेतली पाहिजे. कारण की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा याच्यामध्ये फार मोठा गुन्हेगार असतो. आपण सगळेजण अन्यायाच्या विरोधात संघटितपणे लढलं पाहिजे. ज्या ज्या बांधवांवरती अन्याय करण्याची ज्यांची मानसिकता आहे ती वेळीच ठेचली तर उद्याच्या काळात कोणाची हिंमत होत नाही अन्याय करायची. आणि म्हणून अन्यायाच्या विरोधात लढणारी जमात ही धनगर जमात आहे हे विसरता कामा नये. अ, नितीन, तुम्हाला काय बोलायचंय का?
हा हॅलो साहेब, बोला ना.
बोला, तुम्हाला काय बोलायचंय?
हॅलो.
हा बोला.
ठीक आहे. अ, त्यांचा आवाज पोहोचत नाही, परंतु पुन्हा एकदा माझं सगळ्यांना सांगणं आहे, तुम्हाला काय ही ज्या घटना घडतायत त्याबाबत तुम्हाला काय वाटतंय, समाजातल्या बांधवांनी कशा पद्धतीनं पुढच्या काळात आपण काम केलं पाहिजे, काय केलं पाहिजे या घटनेबद्दल आणि अनेक राज्यातल्या वेगवेगळ्या भागात घडणाऱ्या घटना घटनामध्ये जर आपण बघितलं असेल तर वेगवेगळ्या असतील, पण घटनांमधला क्रम जर बघा, जी क्रोनॉलॉजी आहे ती क्रोनॉलॉजी सेम आहे. या ठिकाणी तुमचा आत्मविश्वास जो आहे, सामाजिक आत्मविश्वास, तो कमजोर करण्याचा, तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न आहे. आणि म्हणून जिथं कुठं अशा पद्धतीचं कृत्य कुठल्याही जाती किंवा कुठल्याही लोकांकडनं घडू द्या, ह्या खरं तर जातीच्या चौकटीच्या बाहेरचा विषय आहे. अशा पद्धतीनं कुठल्याही पद्धतीचा अन्याय आपणही करायचा नाही आणि कोणाला करूनही द्यायचा नाही, ही भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि त्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी या विषयाकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे, हा विषय योग्यरित्या हाताळला पाहिजे आणि याच्यावरती आपल्याला आपल्या माणसांना साथ द्यायला शिकलं पाहिजे. एवढंच मला या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं आहे. त्या भागातल्या लोकांनी देखील तांबे साहेबांच्या कुटुंबाच्या मागे खंबीरपणे उभं राहावं, त्यांना भक्कम साथ द्यावी आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अशा पद्धतीनंच आपण काम केलं पाहिजे, एवढं मी आपल्याला विनंती करतो. आणि तांबे साहेबांना देखील आश्वासित करतो की या माध्यमातून किमान अनेक बांधवांच्या पर्यंत हा विषय पोहोचेल आणि आपल्यासाठी मदतीसाठी ते तयार होतील, उभे राहतील, एवढीच अपेक्षा आपण व्यक्त करूया. आणि तुम्हाला सगळ्याला विनंती करेल, चॅनल आपण सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत, की जेणेकरून समाज संघटन मोहीम जी आहे ते आपल्याला अधिक प्रभावी करता येईल. चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी, एक चहादान महिन्याला एक चहादान करा, जेणेकरून या माध्यमातून समाजाच्या संघटनेसाठी, समाजाच्या प्रबोधनासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, कार्यक्रम राबवता येतील. आपण जर बघितलं असेल डिसेंबरमध्ये पंचवीस डिसेंबरला एक केडर कॅम्प घेतला होता आणि मोफत घेतला सर्वांसाठी. आपण जर ज्या पद्धतीनं तुम्ही सहकार्य करत राहाल, आर्थिक सहकार्य होत राहील, त्या पद्धतीनं समाजाच्या वेगवेगळ्या विषयांना हात घालता येईल, समाजाला योग्य दिशेने घेऊन जाण्यासाठी आपल्याला या पद्धतीनं मदत होईल, जेणेकरून समाज आपला सर्व क्षेत्रात पुढे गेला पाहिजे, समाजातली माणसं मोठी झाली पाहिजेत, आपल्यासोबत इतरही मोठी करूयात, आपल्याला कोणाला विरोध नाहीच, परंतु आपलं संघटित होणं अत्यंत गरजेचं आहे, एवढंच या निमित्तानं दिसून येते. अशा प्रकरणातनं तर ही बाब अधोरेखितच होती. तांबे साहेबांच्या बाबतीमध्ये जे घडलंय ते अत्यंत वाईट आहे आणि इतरांच्या बाबतीत देखील वाय असं वाईट घडू नये यासाठी आपण जागरूक झालं पाहिजे, संघटित झालं पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांना विनंती करून हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद तांबे साहेब.
हा, एकच मिनिट बोलू का?
हम्म.
हा, मी समाज बांधवांनो, माझ्यावर चार केसेस झाले त्या फक्त आपल्या समाजाला अन्याय म- मलवडीचे अ, तरडे असतील त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून त्यांच्या विरोध पार्टीनं माझ्यावर केस केली. आदरकी बुद्रुकचे सोनलकर कुटुंब त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून मी तिथं मध्यस्थी केली, मी त्यांच्या बाजूने उभा राहिलो म्हणून तिथं माझ्या विरोधात केस झाली. परत शिरवळचे एक शिंदे कुटुंब आहे, तिथं मी मध्यस्थी केली, मी ह्यांच्या बाजूने उभा राहिलो म्हणून तिथं माझ्यावर केस झाली. एवढं आज मी तीन केसेस माझ्यावर घेऊन ह्यांच्यासाठी समाज समाजासाठीच मी केलं ना, समाज बांधवांनो, मी समाजासाठी मी केलं तरी सुद्धा लोक ज्यांच्यासाठी केले ती सुद्धा लोक पुढे येऊ शकत नाही. एवढी लोकांच्या दहशत झाली आहे,
ठीक आहे.
एवढी दहशत, ह्याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं?
अगदी खरं आहे.
बघा तुम्ही बाहेर जर बघितलं तर काय आपल्यातल्या लोकांची काय अवस्था आहे, किती वाईट अवस्था आहे. आणि जी सहकार्य करते त्यांनाच आपल्यातली काय काय ही जी राजकीय पुढाऱ्यांच्या जी दावणीला बांधलेली जी नेते आहेत का नाही, ही आपल्याच आपलंच आपल्यालाच चला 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 उगाच कुठेतरी मागे घ्यायचं आणि आपलीच डोकी दाखवायची आणि ह्यांना पुढे जायचं, ह्यांना पुढे जायचं. पण त्यावेळेला ते आपल्याला एकही टक्का सहकार्य करत नाहीत, कारण पुढनं त्यांना सांगितलेलं असतं यात हस्तक्षेप करू नका, असं स्पष्ट वाक्यात सांगतो.
ठीक आहे.
हीच हीच लोक आपल्या फलटण तालुक्यातली जी आहेत मेन मेन, त्यांना स्वतः वाक्य वापरले पर्सनल मध्ये नितीन सोळ पाटील तुम्हाला सांगतील नावा सकता.
ठीक आहे, ठीक आहे. विषय आपण पोहोचवलेला आहे आणि नक्कीच समाज बांधव याची गांभीर्याने दखल घेतील एवढीच आपण अपेक्षा करूया. आणि या ठिकाणी मी कार्यक्रम थांबवतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद. जय मल्हार.